बालमित्रांनो, आपण भाज्या पाहिलेल्या आहेत. आता आता भाज्या आणि त्यांची नावं आपण पाहणार आहोत. लसूण, लसूण, लसूण. कांदा, कांदा, कांदा. मुळा, मुळा, मुळा. हळद, हळद, हळद. बटाटा, बटाटा, बटाटा. गाजर, गाजर, गाजर. उडीद, उडीद, उडीद. मिरची, मिरची, मिरची. टमाटा, टमाटा, टमाटा. ऊस, ऊस, ऊस. आपण आता बऱ्यापैकी भाज्या शिकलेलो आहे. कोणत्या भाजीचा उपयोग कशासाठी होतो, कोणती भाजी कशी तयार केली जाते, काही कच्च्यासुद्धा फळभाज्या असतात ते कच्च्या खातात, काही सुकी भाजी केली जाते, काही पातळ भाजी केली जाते, काही भाज्या वाफवून केल्या जातात, शिजवून केल्या जातात. अशा वेगवेगळ्या प्रकारे ज्या भाज्या तळून केल्या जातात, तर ह्या भाज्यांबद्दल आपल्याला चर्चा करायला हवी, गप्पा मारायला हव्यात. खाली आपण जोड्या लावण्याचा खेळ खेळणार आहोत. ऊस, ऊस. हळद, हळद. टमाटा, टमाटा. बटाटा, बटाटा. उडीद, उडीद. अशा प्रकारे रेषांनी त्याच्या जोड्या लावायच्या. आता खाली सारखे अक्षरं शोधायचे आहेत. पाऊस, पाणी, पा. पा हे सारखं अक्षर. उडीद, हळद, the, the हे सारखं अक्षर. धरण, लसूण, न. धरण, लसूण, न, न हे सारखं अक्षर. बटाटा, टमाटा, टा, टा हे सारखं अक्षर. धरण, धबधबा, ध, ध, धरण, ध, धबधबा, ध. आता ही नवीन जी अक्षरं आपल्याला माहीत झाली त्यामध्ये पा, द, न, टा आणि ध. आता ह्या अक्षरांचा सराव करायचा. सारख्या ह्या ह्या अक्षरांचे शब्द, ह्या अक्षरांनी सुरू होणारे शब्द शोधायचे आणि त्याच्यात जोड्या लावायच्या. ठीक आहे. समान अक्षरांना सुरू होणारे शब्द, समान अक्षरांना शेवट होणारे शब्द, हेच अक्षर आणि ह्याच अक्षरांना सुरू होणारे आणि शेवट होणारे शब्द आपल्या शब्द शब्दांचा जो ट्रे आहे ते ट्रे गटामध्ये घ्यायचे आणि गटामध्ये घेऊन त्याचा सराव करायचा. ठीक आहे.